आमदार Sanjay Shirsat यांनी मतदान केलं आहे. शिरसाट यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला आहे. आमदार शिरसाट यांनी मतदान केलं आहे, मतदानाचा हक्क बजावलाय. सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा आता पणाला आहे. चौथ्या टप्प्यातील हे मतदान होत आहे.
आपला मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे. एक लोकप्रतिनिधी नात्यानं नाही, परंतु एक मतदार म्हणून आज आम्ही आमच्या मतदानाचा सहकुटुंब हक्क या ठिकाणी बजव बजावलेला आहे. आणि आपण पाहत असाल की सर्वसामान्य माणसामध्ये सुद्धा तो उत्साह आज दिसून येतोय. प्रत्येकजण मला मतदान करायचंय या भावनेने बाहेर निघालेला आहे. आणि मला वाटतं मतदानाची टक्केवारी वाढणे याचाच अर्थ महायुतीचा विजय होणे असं मी मानतो.